मराठा समाज उद्या जाईल माननीय मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली. पण त्याच्या आधीच काही अशा घटना घडलेल्या आहेत की ज्या घटनावर बोलणं खूप महत्वाचं आहे. खूप साऱ्या अशा घटना घडल्यात की ज्याच्यामुळे कन्फ्युजन, संभ्रम या सगळ्या गोष्टी खूप वाढलेल्या आहेत आणि म्हणून आपल्याला आज अचानक लाईव्ह यावं लागलं अत्यंत महत्वाच्या विषयावर. त्याच्यामुळे व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, प्रत्येकाने जॉईन व्हा, प्रत्येकाने पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे सगळं कळवा, कारण जे काही संभ्रम चालू आहे, जे काही घडतंय ते अत्यंत म्हणजे कुटील नीतीचा डाव आहे, अत्यंत मराठा समाजाला धोक्यात किंवा फसवण्याचा खूप मोठा डाव आहे. हा डाव समजून घेणं खूप महत्वाचं आहे. बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज अचानकपणे आज शिक्षकांना ऑर्डर आल्यात की मराठा समाजाचं सर्वेक्षण करायचंय म्हणून. मग आता मराठा समाजाचं आंदोलन किंवा मराठ्यांची मुंबईतली मागणी आणि मराठा समाजाच्या सर्वेक्षणासाठी जे काही हे आलेलं आहे, म्हणजे ज्या नोटीस आलेल्या आहेत किंवा ऑर्डर आलेल्या आहेत सर्वेक्षणासाठीच्या, तर त्या नेमक्या कशासाठी आल्यात काय ते आपल्याला पाहणं खूप महत्वाचं आहे. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, थोडस कॅमेरा ऍडजस्ट कर, समोर घे, समोर घे, घे आणखी समोर, आणखी समोर घे. चला ठीक आहे, थोडस कॅमेरा हे झाला होता त्याच्यामुळे आपल्याला थोडा प्रॉब्लेम आला होता. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की सध्या मराठा समाजाच्या सर्वेक्षणासाठी शिक्षकांना ऑर्डर आलेले आहेत की त्यांनी समाजाचं सर्वेक्षण करायचंय. आणि या गोष्टीवरून बऱ्याच ठिकाणी गावोगावी असं चालू आहे की बाबा आता मराठा समाजाचं सर्वेक्षण व्हायले, सर्वेक्षण व्हायले, सर्वेक्षण व्हायले आणि मग आता मराठा समाजाला आरक्षण मिळणार का? मूळ मुद्दा असा आहे की मराठा समाजाला जे आरक्षण मनोजदादा जरांगे पाटील मागत आहेत ते आरक्षण हे 100% ओबीसीच्या आतलं म्हणजे कुणबी म्हणून आरक्षण मागत आहेत, पहिली गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट, आता हे जे सर्वेक्षण चालू आहे हे सर्वेक्षण मराठा समाजाला वेगळ्या पद्धतीनं म्हणजे काय म्हणू आपण त्याला 50%च्या वरचं कुणबी नाही तर 50%च्या वरचं आरक्षण देण्यासाठीच चालू आहे. आणि आतापर्यंत 50%च्या वरचं आरक्षण दोन वेळा दिलं होतं, दोन्ही वेळा ते कोर्टात टिकलं नाही, तिसऱ्या वेळा ते टिकवू शकत नाही, कारण त्याचे पॅरामीटर्स जे आहेत ते खूप वेगळे आहेत. त्याच्यामुळं या जे आता जे सर्वेक्षण चालू आहे मराठा समाजाचं सर्वेक्षण, जे आता शिक्षकांना ऑर्डर दिल्यात किंवा ग्रामसेवकांना, तलाट्यांना ऑर्डर दिल्यात आणि त्यांना सांगितले की आपल्याला ताबडतोब आता मराठा समाजाचं सर्वेक्षण करायचं आणि मागासवर्गीय आयोगाला ते सर्वेक्षणाचा सगळा अहवाल द्यायचा, तर हे याचा आणि उद्याच्या मोर्चाचा संबंध नाही. ही पहिली गोष्ट. उद्याचा मोर्चा जो आहे तो आपण घेत आहोत की मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठीच आहे 50%च्या आतलं. आणि हे जे गावोगाव सर्वेक्षणाच्या ऑर्डर आल्यात किंवा उद्यापासून जे सर्वेक्षण चालू होणार आहे हे सर्वेक्षण मराठा समाजाला 50%च्या वरचं म्हणजे मराठा समाजाला मराठा म्हणून दिल्या जाणारं आरक्षण याच्यासाठी आहे. म्हणजे या दोन्हीत काही संबंध नाही. म्हणून जे काही उद्या मुंबईला जाणारे लोक होते ते जर कन्फ्युज झाले असतील की बाबा कसं करायचं आता, कारण आता हे सर्वेक्षण होत आहे, मग सर्वेक्षणामुळे आपल्याला आरक्षण मिळेल की काय वगैरे वगैरे ज्या काही चर्चा आहेत त्या सगळ्या चर्चा बाजूला ठेवा. या दोन गोष्टीचा काही एक संबंध नाही, पहिली गोष्ट इथं लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता पुढे आणखी महत्वाची गोष्ट आहे की जर समजा <clears throat> बघा लक्षात घ्या, आता ही पहिली गोष्ट झाली. आता दुसरी गोष्ट काय झाली की गावोगावी एक सर्वेक्षण याच्या आधी सुद्धा करण्यात आलेलं आहे की गावातून कोणकोणती वाहनं मुंबईला जाणार आहेत. मग आता बऱ्याच लोकांच्या डोक्यामध्ये संभ्रम तयार झालाय किंवा भ्रम तयार झालेला आहे की मुंबईला जाणारी वाहनं कोणकोणती आहेत, त्याचं सर्वेक्षण झालंय किंवा त्याबद्दलची माहिती मिळवली म्हणजे आपल्या वाहनांवर कारवाई होणार आहे का. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की आंदोलनात सहभागी झालं म्हणून कधीही कोणत्याही वाहनावर कार्यवाही होत नसते आणि जरी सरकारनं सुडबुद्धीनं अशी काही कार्यवाही केली तरी सुद्धा आपल्याला कार्यवाहीपेक्षा सध्या आरक्षण खूप महत्वाचं आहे. त्याच्यामुळं घाबरून जाण्याचा प्रश्न नाही. तुमच्या वाहनावर कोणत्याच प्रकारची केस होऊ शकत नाही, तुमच्या वाहनावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही होऊ शकत नाही, कारण तुमचे ते वैयक्तिक वाहन आहे. तुम्ही वैयक्तिक वाहन तुम्ही कुठेही वापरू शकता, कुठेही नेऊ शकता. कलम म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत हक्कानुसार तुम्हाला कुठेही तुमचं वैयक्तिक हिंडण्या फिरण्याचं स्वातंत्र्य आहे. कलम 19 नुसार तुम्हाला आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य आहे. त्याच्यामुळे एखाद्या वाहनाची चौकशी केली किंवा किती वाहन जाणार आहेत वगैरे हे सगळं जर विचारलं असेल तर याच्यावरून तुम्ही कोणतंही टेन्शन घेऊ नका, कोणत्याही प्रकारची कार्यवाही होऊ शकत नाही. म्हणजे सगळ्यात महत्वाची काय गोष्ट आहे तर सध्या चालू असलेलं जे मराठा आरक्षणासाठी किंवा सर्वेक्षण आहे त्या सर्वेक्षणाचा आंदोलनाच्या संख्येवर फरक पडता कामा नये. दुसरी महत्वाची गोष्ट की या आंदोलनामध्ये जे वाहन जाणार त्या वाहनाचं जे सर्वेक्षण झालं त्या वाहनाच्या सर्वेक्षणाचा आणि मराठा समाजाच्या आंदोलनाचा उद्याचा काही संबंध नाही. ती वाहनं घेऊन जाऊ शकता, त्याच्यावर कारवाई होणार नाही, काही होणार नाही. आता ह्या दोन गोष्टी झाल्या महत्वाच्या या संभ्रमाबद्दल. आता तिसरं एक सगळ्यात मोठं षडयंत्र काय चालू आहे माहितीये का, की जागोजागी सध्या अफवांना पेव फुटले, म्हणजे मुद्दामून अफवा पसरवल्या जात आहेत की 54 लाख नोंदी सापडल्या त्यांना ताबडतोब प्रमाणपत्र देणार आहेत. त्याचबरोबर उर्वरित महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं सर्वेक्षण आहे, हे आहे ते आहे, त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी आंदोलन मागे घेतलं किंवा जायची गरज नाही, अशा काही अफवा पसरत आहेत. तर ह्या केवळ आणि केवळ अफवा आहेत. संपूर्णपणे तयारी झालेली आहे आणि संपूर्ण समाज उद्या मराठा आरक्षणासाठी मुंबईकडे रवाना होणार आहे. यात कोणत्याच प्रकारचा बदल नाही, नियोजन कोणत्याच पद्धतीने बदललेलं नाही. म्हणून जोपर्यंत जरांगे पाटील स्वतः माईक घेऊन सांगत नाहीत, लाईव्ह येऊन सर्वांसमोर की आरक्षणामध्ये या प्लॅनमध्ये काही बदल केलेला आहे किंवा मोर्चामध्ये काही बदल केला आहे, तोपर्यंत याच्यात कोणताही बदल नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाला एक कळकळीची विनंती आहे की हे ज्या काही अफवा येत आहेत, हे जे काही व्हॉट्सअपला किंवा फेसबुकला किंवा इकडे तिकडे जे मेसेज येत आहेत, हे सगळे चुकीचे मेसेज आहेत, फेक मेसेज आहेत, त्याच्यावर कोणी विश्वास ठेवू नये. आता याच्यानंतर <coughs> <clears throat> आणखी महत्वाचं काही बोलायचं आहे आपल्याला, ते म्हणजे आपण काय म्हटलंय या व्हिडिओच्या थंबनेलमध्येच आपण सुरुवातीलाच असं म्हटलं की मराठा समाजासाठी हा शेवटचा संदेश आहे. शेवटचा संदेश काय म्हटलो आपण याला, कारण की पहा सध्या आता जर आपण इथं उद्यापासून आपण जर रस्त्यावर दिसलो नाही किंवा मुंबईच्या दिशेने दिसलो नाही तर खूप अवघड होणार आहे मराठा समाजाच्या आरक्षणाचं, जरांगे पाटलांच्या लढ्याचं. आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे सध्या गावागावात काही ठिकाणी असं कळलंय आपल्याला की बऱ्याचशा गावामध्ये 22 जानेवारीचा श्रीराम मंदिराचा कार्यक्रम गावामध्ये लाइटिंग करून, पार गोडधोड जेवण करून, हे सगळं करून साजरा करण्याचा गावोगावी चालू आहे. त्याच्यासाठी पट्ट्या गोळा केल्यात. आता मी जिथं काम करतो तिथल्याच आजूबाजूच्या गावांमध्ये 15-15, 20-20, 30-30 हजाराच्या पट्ट्या जमा केल्यात. तिथं राम मंदिराचा जल्लोष साजरा होणार आहे, दिवाळीसारखा सण साजरा होणार आहे. तर हे सगळं साजरं करणं म्हणजे एक प्रकारे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला जी लोक निघलेली आहेत त्या लोकांना सपोर्ट तर सोडून द्या, पण विरोध केल्यासारखा आहे. कारण एकीकडे आपले बहीण भाऊ काका मामा आजोबा आजी जे कोणी असतील, म्हातारे कोतारे आई वडील सगळेजण आरक्षणासाठी मुंबईला पैदल निघालेले आहेत, थंडी ऊन वारा पाऊस कशाचाही विचार न करता. आणि आपण त्यांचे सगळे सोयरे जर आपण गावात राहून जर सण साजरा करत असेल किंवा उत्सव साजरा करत असेल तर या एवढं मोठं दुर्दैव नाही. म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे, काय करायचं ते करा, पण या आंदोलनाला सपोर्ट करा. ही वेळ परत पुन्हा येणार नाही. याच्यानंतर कधी एवढं मोठं आंदोलन, कधी एवढा मोठा मोर्चा पुन्हा होणार नाही. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही ज्या परिस्थितीत असाल त्या परिस्थितीत तुम्ही उद्या मुंबईला निघणं खूप गरजेचं आहे. मनोज जरांगे पाटलांनी आपल्याला एक शब्द दिलेला आहे. काय शब्द दिलेला आहे की मुंबईच्या आंदोलनाला कमीत कमी 1 कोटी लोक असतील, पण 1 कोटी लोक असण्यासाठी आपल्याला प्रत्येक घरातून घर परत माणूस गेला पाहिजे. पण सध्या परिस्थिती वेगळी दिसत आहे. बऱ्याचशा ठिकाणून लोक फक्त पैसे जमा करत आहेत आणि गावातून 1-2 गाडी निघत आहे किंवा त्या बाबतीतले अजून संभ्रम तयार आहे. कोणी म्हणत आहे डायरेक्ट आपण 26 तारखेला मुंबईला जायचं उपोषणाच्या दिवशी, कोणी म्हणत आहे उद्या जायचं. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, आपल्या जेवणा खावण्याचं सगळं सामान सोबत घ्या आणि उद्यापासूनच आंदोलनाला निघा, मोर्चाला निघाला, मुंबईच्या दिशेने निघा. त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय असणार नाही. आणि हे सगळा भ्रम, सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या बाजूला टाका, कारण त्याने काहीही साध्य होणार नाही. म्हणून प्रत्येकाने उद्या म्हणजे उद्याच, आजही समजा असं ठरलं असेल की आमच्या गावाची लोकसंख्या 3000 आहे आणि गावातून फक्त 200च लोक जात आहेत, तर ही 100% चुकीची गोष्ट आहे. तुमच्या गावातल्या 3000 पैकी किमान 2000 लोकांनी निघलं पाहिजे, प्रत्येक माणसाने निघलं पाहिजे, गावात एक सुद्धा वाहन शिल्लक नाही राहिलं पाहिजे. या पद्धतीने मुंबई मोर्चाला गेलं पाहिजे, तरच जरांगे पाटलांची हिंमत वाढणार आहे, तरच जरांगे पाटलांना विश्वास येणार आहे, तरच जरांगे पाटलांना हत्तीचं बळ मिळणार आहे. त्याच्याशिवाय हे शक्य नाही. म्हणून कृपया सगळ्यांना विनंती आहे, जे कोणी राहिले असतील प्रत्येकाला मेसेज पाठवा, घरी जाऊ जाऊ सांगा. जसं आपण लग्नाला बोलवतो, एखाद्याला घरी जातो, अक्षत देतो, वारंवार फोन करतो, तसं प्रत्येकाला एकमेकाला एकमेकांनी सांगा, प्रत्येकाला समजून सांगा की आरक्षणाच्या लढ्याला जाणं खूप महत्वाचं आहे. कारण हा लढा फक्त दुरून पाहून आपण जिंकू शकत नाही, व्हॉट्सअपवरून फेसबुकवरून आपण हा लढा जिंकू शकत नाही. हा लढा जिंकायचा असेल तर आपल्याला मुंबईलाच गेलं पाहिजे. आणि जर आपण मुंबईला जाण्याची टाळाटाळ करत असाल तर या समाजाचं इतकं मोठं दुर्दैव दुसरं कोणतंही नाही. म्हणून प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे की प्रत्येकाने मुंबईला जावं. आणि म्हणून आपण म्हटलेलं आहे की हे जे आंदोलनाचा आजचा जे माझा व्हिडिओ होता तो अखेरचा का म्हटलंय मी की बाबा आंदोलनात जाण्यासाठी मराठा समाजाला मी शेवटची हाक देतोय की मराठा समाजाला चारी बाजूने बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय. मराठा समाजाच्या एवढ्या आत्महत्या झाल्या तरी मराठ्यांबद्दल कोणीही चांगलं बोलत नाही, एकही राजकीय माणूस मराठ्यांच्या आरक्षणाच्या पाठीशी उभा नाही, सगळेजण मराठा आरक्षणाला विरोध करत आहेत, मराठा समाजाला विरोध करत आहेत. मग अशा वेळी किमान आपण समाज म्हणून तरी एका हिमतीनं म्हणजे एका जुटीनं राहिलं पाहिजे, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि या लढ्याला सामोरं गेलं पाहिजे, तरच आपण हा लढा यशस्वी होऊ शकतो, नाही तर हा लढा यशस्वी होऊ शकत नाही. आता बघा, मराठा आरक्षणासाठी काम करणाऱ्या सगळ्याच बांधवांनी आपल्या प्रत्येक माध्यमातून सगळ्यांना विनंती केली आहे की जास्तीत जास्त लोकांनी जावं. पण खेड्यापाड्यातून बऱ्याचशा काही भ्रामक समजुती किंवा जे काही अफवा पसरल्यात किंवा ज्या काही बाबतीत बोलल्या जाते त्याच्यातून काही लोक जी काय होतात थोडीशी डळमळीत होत आहेत, जायचं की नाही म्हणून. तर त्या प्रत्येकाला माझी कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने गेलं पाहिजे. तुमचे सगळे कामं सोडून द्या, तुमच्या येणाऱ्या पिढीपेक्षा महत्वाचं दुसरं काहीच नाही. म्हणून प्रत्येकानं या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे आणि मुंबईला गेले पाहिजे, एवढी कळकळीची विनंती करतो. आणि मी आज फार काही जास्त बोलत नाही, एवढीच एक शेवटची विनंती करतो आणि थांबतो. हा व्हिडिओ सगळ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून सगळी माणसं मुंबईला गेली पाहिजे, जास्तीत जास्त लोकसंख्या तिथे दिसली पाहिजे मराठ्यांची, आणि सरकारवर दबाव पडला पाहिजे आणि सरकारने आपल्याला आरक्षण दिलं पाहिजे, कारण ही शेवटची लढाई आहे, याच्यानंतर पुन्हा एवढा लढा उभे राहणे शक्य नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.